शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं सिलेक्शन टेन डबल फोर दहा चौवेचाळीस ही व्हरायटी इथं बघत आहात. आणि ही जी व्हरायटी आहे ही अवकाळी पाऊस नऊ ते अकरा दिवस गेल्यानंतर आपण इथं पेरलेली आहे. कारण यामध्ये पहिलेसुद्धा हरभराच होता. तो हरभरा पावसामुळं, अतिपावसामुळं, पाणी साचून असल्यामुळं, पाणी पाऊस वाहिल्यामुळं इथं काय झालं, जास्त पावसामुळं पूर्ण मरून गेला होता, जळून गेला होता. नंतर आपण याच्यातला जो तीस टक्के भाग होता तो पूर्ण आपण वखरून टाकला, मोडून टाकला आणि नंतर पुन्हा आपण इथं पेरणी केली. पण पुन्हाच्या वेळेस आपण याला कुठलेही खतं वगैरे दिलेले नाहीत. फक्त आपण सरळ सरळ आपण ट्रॅक्टरने पेरणी केलेली आहे. आणि थोडा उशीर झाला होता. उशीर म्हणजे हा जो हरभरा आहे हा आपण अठरा डिसेंबरला पेरलेला आहे. तर अठरा डिसेंबर म्हणजे आज दिनांक दहा तीन दोन हजार चोवीस, म्हणजे साधारणतः इथं आपल्याला साठ वीस ऐंशी ब्याऐंशी दिवस झालेले आहेत. आणि इथं आज परवाच्या दिवशी आपल्याला म्हणजे कापणीसाठी तयार व्हायचं आहे. म्हणजे कापणीला माणसं आपल्याला मिळालेली आहेत आणि ते परवाच्या दिवशी कापणार आहे. म्हणजे आज दहा म्हणजे तेरा तारखेला कापणार आहे. म्हणजे पंच्याऐंशी दिवसात कापणीसाठी तयार झाला हा हरभरा. आणि ही व्हरायटी जी आहे ही आहे सिलेक्शन टेन डबल फोर. म्हणजे जसा तुम्हाला उशीर होईल तेव्हा त्याचा कालावधी पण कमी होईल. या व्हरायटीचं वैशिष्ट्य आहे. आणि बघा, परिपूर्ण वाळून गेलेला आहे, पूर्ण वाळलेला आहे. घाट्याची जाडी पण चांगल्या प्रकारे भरली आहे. उतारा पण चांगला येईल कारण संख्या दाट आहे. कारण आपण उशीर झाल्यामुळं अंतर थोडं कमी केलेलं आहे. तसं दोन फूट अंतर पाहिजेच होतं, परंतु आपण इथं दीड फूट अंतर ठेवलेलं आहे. चांगल्या प्रकारे इथं वाळलेलं आहे, आपण बघू शकता. आणि परिपूर्ण वाळल्यामुळं आपल्याला याच्यातले दाणे हिरवे आपल्याला भेटणार नाहीत. बघा, असा आवाज येत आहे सध्या. एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला इथं परिपूर्ण करपून गेलेला आहे, पूर्ण वाळलेला आहे. यात शेंड्यापर्यंत दाणे चांगल्या प्रकारे वाळलेले आहेत आणि ॲव्हरेजसुद्धा चांगला येईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. कारण मागच्या वर्षीसुद्धा आपण नऊ जानेवारीला पेरला, त्यावेळेस नऊ क्विंटलचा एकरी उतारा काढला होता आपण या व्हरायटीपासून. तर यावर्षी आता हा अठरा डिसेंबरचा असल्यामुळं चांगलेच उतारे येतील अशी अपेक्षा आहे. बघू आता तेरा तारखेला कापणी केल्यानंतर याला कशा प्रकारे उतारा येईल ते. व्हरायटी चांगली आहे आणि ॲव्हरेज पण दरवर्षी चांगली आपण घेतो या व्हरायटीची, सिलेक्शन टेन डबल फोर. आणि फवारे जे आहे हे फवारे आपण याला चार केलेले आहेत आणि सर्व फवाऱ्यामध्ये नॉर्मल फवारे आपण दिलेले आहेत. क्लोरोपायरिफॉस, एम पंचेचाळीस आणि शेवटाला फक्त नेटिओ, इसाबियन वगैरे बुरशीनाशक आणि इमामेक्टिन. अशा प्रकारे चार फवाऱ्यामध्ये हा पूर्ण प्लॉट आपण नियोजन केलं आहे.